माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी अशा भजनाच्या निनादात कागल तालुक्यातील निंगनूर कापसी येथील ग्रामस्थांची दिंडी प्रमुख कै रामचंद्र ढंगे दिंडी पंढरपूरला पायी वारी निघाली. यावेळी श्री विठ्ठलपंथी दिंडी व श्री दत्तपंथी भजनी मंडळ या दोन्ही भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या ग्रामस्थांच्या दिंडीमध्ये गळ्यात विणा आणि टाळ घेऊन मंत्री हसन मुश्रीफ सहभागी झाले होते. टाळ मृदुंगांच्या निनादात विठोबा रुक्माईच्या गजराने सारा गाव दुमदुमला होता. दिंडीत सहभागी वारकऱ्यांना मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते हसन मुश्रीफ फाउंडेशनतर्फे रेनकोटचे वाटप करण्यात आले.
बघितलं काय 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 केलं?
यावेळी गोकुळ दूध संचालकचे चेअरमन नवीद मुश्रीफ, संचालक युवराज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष विकास पाटील, माजी सरपंच मयूर आवळेकर, शिवाजी पाटील, मधुकर नाना आवळेकर, एकनाथ कुंभार, बाबासो पाटील, सचिन आवळेकर, बाबासो आवळेकर, महादेव जाधव, मनोहर पवार, अण्णासो सासने, नितीन मांगले, सागर पांडेकर, दत्तात्रय ढंगे, सुनील चव्हाण, अण्णासो पाटील, शिवाजी पाटील, विठ्ठल मोरे, विठ्ठल पाटील, पासो पाटील, दिनकर चव्हाण, अण्णाप्पा खतकर, सर्जेराव भोसले, साताप्पा खतकर, सुमन कराडे, वंदना पवार, राजश्री कुंभार, विमल मडके, छाया ढंगे, दीपक पवार, तुकाराम कांबळे, मनोहर ढंगे, बाबासो आमते, राजू ढंगे, सुरेश चव्हाण या कार्यक्रमाला भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.